करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आयुष्यभर आपण आराम करत असतो, जीवनामध्ये अनेक प्रकारचे कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु ज्याप्रमाणे आजपासून हा निर्णय आपण स्वतःहून घेतला पाहिजे. कारण सर्वच लोक कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, पण पाहायला जर गेलो तर प्रामाणिकपणा ही शिकवण्याची बाब नाही, तर तो रक्तातच असावा लागतो. आजपासून निर्णय कोणता घ्यावा, तर आपण आयुष्यभर जीवन जगत असताना आपल्यामध्ये प्रामाणिकपणा असणं खूप गरजेचं आहे आणि तो आपल्या रक्तामध्ये असणं गरजेचं आहे, लोकांना दाखवण्यासाठी नाही. आयुष्यभर आपण आरामातच जीवन जगत असतो, कारण आपल्या हातून कधी चुका घडत असतात, कधी बघा प्रत्यक्षात ज्याप्रमाणे त्या चुका आपल्याला सुधारण्यासाठी जो स्वतःशी लढाई करत असतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. आता आपल्या हातून जर एखादी चूक घडली तर ती चूक लपवण्यासाठी आपण किती प्रयत्न करत असतो, खूप सारे प्रयत्न करत असतो. रात्रीची झोप लागत नाही, कारण का? कारण आपल्या हातून चूक घडलेली आहे आणि ती चूक जर आपल्या घरच्यांना किंवा दारच्यांना किंवा बाहेरच्यांना, शेजारच्यांना जर कळली तर आपली इज्जत जाईल. परंतु कोणतीही चूक जर बघा दुसऱ्यांच्या हातून जर घडली तर आपण आनंदाने उड्या मारत असतो आणि ती चूक आपण इतरांना सांगत असतो. ज्यांचं वाईट होतं तेच आपण लपवून ठेवत नाही, परंतु आपल्या हातून जर काही वाईट घडलं तर आपण प्रत्यक्ष सत्य बघा लपवत असतो की नाही. म्हणून आपल्यामध्ये प्रामाणिकपणा असला पाहिजे. चूक झाली नक्कीच मान्य करता आली पाहिजे, कारण या आयुष्यात बघा आपण काही घेऊन आलेलो नाही आहेत आणि घेऊन काही जाणार नाही आहेत. तर आयुष्यातले तीन महत्त्वाचे नियम म्हणजेच काय, आपण उत्तर देत असतो, निर्णय देत असतो. एखाद्याला प्रत्यक्षपणे उत्तर द्यायचं म्हटलं तर आनंदाने दिलं पाहिजे. रागाने देऊन कधीच उत्तर देऊ नका. समाधानाने, अतिशय प्रेमाने त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुःखात असताना कुठलाही निर्णय घेऊ नका. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही स्वतःहून घ्या, परंतु दुःख असताना अजिबात निर्णय घेऊच नका. कारण एखादा निर्णय जर चुकीचा ठरला तर तो निर्णय घेतल्यानंतर त्याचा पश्चाताप किती होईल हे माहीत नसतं. मनातील प्रत्येक भावना ही गुंतागुंतीची असते, ती प्रत्येकाला समजेलच असं नाही ना. मात्र जे तुमच्या मनाच्या जवळ असतील त्यांना ती कळल्याशिवाय राहत नाही. कारण माणसाला नशीब साथ देऊ लागलं की माणसाच्या जीवनात बघा प्रत्यक्षपणे बेरीज चालू होते ना. म्हणजेच काय, आता आपण सहजपणे म्हणतो, अरे माझं नशीब तर फुटकं आहे, माझ्या नशिबात काहीच नाही आहे. कारण का? कर्म केलेले नाही. समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. कर्म काय केले त्या कर्माचं फळ हे निश्चितच प्राप्त होणार आहे. परंतु आपण विचार करतो, अरे त्या मनुष्याच्या नशिबात खूप काही सारं आहे, त्याला घर काही प्राप्त झालं, गाडी काय आहे, बंगला आहे, प्रॉपर्टी झालेली आहे, सर्व ऐशाआरामात जीवन जगत आहे. परंतु आपण सुद्धा त्याच वयाचं आहे, परंतु आपल्याला तेवढं काही प्राप्त झालेलं नाही आहे. मग नशीब जास्त त्याचंच बघा उजळू लागलं, चमकू लागलं. त्या मनुष्याच्या जीवनात प्रगती होऊ लागली, आपल्या पोटात दुखू लागलं. असं होता कामा नये. आपण सुद्धा कष्ट केले पाहिजेत, आपण सुद्धा मेहनत घेतली पाहिजे. कारण जर नशिबाने साथ सोडली ना तर माणसाच्या जीवनाची वजाबाकी होऊन जाते आणि शेवटी मग शून्य राहतं. लक्षात ठेवा, नशीब आणि कर्म आपल्या जीवनात प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर सुखदुःख घेऊन येत असतं, बरोबर की नाही? जसे आपण कर्म करू तसं आपलं नशीब चमकेल, जसे आपण वाईट कर्म करू तसं आपलं नशीब बघा भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे काही आजार इतके भयंकर असतात ना, की त्यांच्यावर भेटीशिवाय दुसरं औषधच नसतं. काही असतात असे आजार, कितीही गोळ्या घ्या, कितीही औषधे घ्या, बरं होण्याचा मार्गच मिळत नाही. परंतु एखादी व्यक्ती ज्यावेळी आपल्याला भेटायला येते त्यावेळी बघा आपला जो आजार असतो ना तो निघूनच जातो. आपल्या चेहऱ्यावर तेज येतं, आनंद होतो, समाधान होतं, कारण त्या व्यक्तीमध्ये काहीतरी आहे. बघा, आपण एखादा कार्य करत आहोत आणि त्या कार्यामध्ये जर आपल्या हातून जर चूक घडली तर दिवस आपला पूर्णपणे काय होतं, चांगला जाईल का हो? नाही. आपल्या हातातील वस्तू आपण फेकून देऊ, हे उचलते आपट, ते उचलते हे आपट. आपण आपल्या मुलांवर राग काढू, मुलींवर राग काढू, आपल्या पत्नीवर राग काढू. बघा, प्रत्यक्षपणे ह्या ना त्या गोष्टीवर आपण राग व्यक्त करत असतो. परंतु अशी कोणीतरी व्यक्ती बघा आपल्या जीवनात येत असते, आपल्याशी बोलत असते, तेव्हा आपल्याला मन प्रसन्न वाटत असतं की देवासारखा आणि बघा प्रत्यक्षपणे व्यक्ती आपल्याला भेटायला आली आणि सर्व काही हलकं होऊन जातं. मग ते आपल्या आलेला आजारपण, राग, दुःख सर्व आपण विसरून जातो, कारण कर्माची परतफेड करावीच लागत असते. त्यासाठी कर्म करत असताना बघा उत्तमाचे कर्म आपल्याला करता आले पाहिजेत, कारण या जगामध्ये कोणताही नियम आपण बदलू शकत नाही, सिद्धांत बदलू शकत नाही. उशिरा का होईना परंतु कर्माचं फळ हे नक्कीच मिळत असतं. कारण लोकांचं बघा प्रत्यक्षपणे कर्म आणि आपलं कर्म आपण जर विचार केला तर आपण काय करत असतो, तुलना करत असतो. ज्याप्रमाणे श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जात असते, कायम टिकणारी गोष्ट ती म्हणजे आपले व्यक्तिमत्व. मनुष्य श्रीमंतीचा आहे का गरिबीचा आहे, मनुष्य सुखामध्ये आहे की दुःखामध्ये आहे, हे महत्त्वाचं नाही आहे. फक्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे व्यक्तिमत्व. मनुष्य कशाप्रमाणे वागत आहे, कशा प्रकारे बघा एकमेकांना मदत करत आहे. श्रीमंती असून जर त्या व्यक्तीने कोणालाही मदत केली नाही तर त्या व्यक्तीचा उपयोग आहे का हो? नाही ना. परंतु जर आपल्या ताटामध्ये बघा आपण भाकरी खायला बसलेलो आहोत, चपाती खायला बसलेलो आहोत, आपली घरची परिस्थिती गरिबीतली आहे, तरीसुद्धा कोणी दाराजवळ आलं, बघा प्रत्यक्ष पाहुणे येतात, कोणी नातेवाईक आले, तर आपल्याच भाकरीमधला आपण अर्धा तुकडा त्यांना देतो.
बरोबर की नाही? म्हणजे समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग कसा दिलेला आहे फक्त समजून घेतला आलं पाहिजे. बरोबर की नाही? आपण स्वतःहून जाणलं पाहिजे आपण आयुष्यभर आरामात कसं जीवन जगत आहोत. आपण वडिलांच्या प्रॉपर्टीवर पर्यंत जगत आहोत, स्वतः मात्र आपण कष्ट करायची तयारी घेत नाही. आपण दुसऱ्यांवर का अवलंबून राहायचं? हा माझा मित्र किंवा ही माझी मैत्रीण, तिने दोन लोकं आणली तर त्याचा प्रॉफिट मला होईल. ह्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे ह्याचं काम केलं की त्या व्यक्तीचा अर्धा प्रॉफिट मला मिळेल. असं आपण करत बघा अजूनपर्यंत लोकांच्या जीवावर जगत आहोत. अ स्वतःची कर्म उत्तमाची ठेवा. कोणत्याही बघा प्रत्यक्षपणे आपल्याला ज्याप्रमाणे कार्य करताना जर आपण सरळ मार्गाने चालत राहिलो तर कोणीही आपल्याकडे वाईट नजरेने पाहणार नाही. परंतु आपण जर आड मार्गाने पैशाचा विचार केला किंवा मोठं बनण्याचा विचार केला तर लोक आपल्याला डिवचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उत्तमाचे आपल्याकडून झाले पाहिजे, आपली कर्मही उत्तमाची असली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संघर्ष केल्याशिवाय कोणीही महान होत नाही. बरोबर की नाही? कारण बघा एखादी मूर्ती घडवायची तर दगड असतो तर दगडापासूनच मूर्ती प्रत्यक्षपणे बनली जाते, तयार केली जाते. बरोबर की नाही? किती घाव सहन करावे लागतात. मग तसंच ना, आयुष्य म्हटलं की फक्त सुखच प्राप्त होईल का? नाही, दुःखसुद्धा येणारच आहेत. दुःखाचे घाव बसणार आहेत. ऊन, वारा, पाऊस, थंडी सर्व काही येणार आहे. त्यातून आपल्याला मार्ग शोधायचा आहे. आज जर आपण आराम करून बसलो तर उद्याचे दिवस आपल्यासाठी खूप वाईट असतील. परंतु जर आपण आता बघा प्रत्यक्षपणे समर्थ म्हणाले आधी कष्ट मग फळं. ज्याप्रमाणे जर आता कष्ट केले तर पुढचे उद्याचे येणारे दिवस हे उत्तमाचे असतील. म्हणून समर्थ म्हणाले आता श्रवण केली याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ. काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली सदा. काय करायचं आहे तर आजच्या आजच, उद्यापर्यंत सोपवायचंच नाहीये. आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा जीवनात उत्तमाचं असं काम कर की आयुष्यभर आरामात जीवन जगू शकशील.
पण कोणाची उदारी बाकी ठेवू नकोस, कोणाला फसवू नकोस. बघा, ज्याप्रमाणे एखादं कार्य करत असशील तर प्रामाणिकपणाने कर, कारण संस्कार आणि प्रामाणिकपणा यापेक्षाही कोणताही मोठा वारसा नाही. आपल्याला संस्कार दिलेले आहेत, संस्कार टिकवायचे आहेत. स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय आपल्या उपस्थितीची दखल घेतली जात असते. मग आपलं अस्तित्व आपलं लागेल की नाही, म्हणून दिलेलं आहे. आपण समजून फक्त घेता येत नाही, समजून घेता आलं पाहिजे. आपल्या प्रतिमेची आपणच काळजी घेतली पाहिजे, कारण तुमच्या वयापेक्षा जास्त वय तुमच्या प्रतिमेचं आहे. आपण बघा, दररोज उठल्यानंतर आरशासमोर जात असतो, कसा मी दिसतो, कशी मी दिसते, हेच फक्त आपण पाहत असतो. हळूहळू आपण बघा, बालपण आपले निघून गेलेलं आहे, तरुणपणसुद्धा आता हळूहळू निघून जात आहे आणि आता आपण बघा प्रत्यक्षपणे म्हातारपणामध्ये प्रवेश करत आहोत. कारण का, लहान मुलं जर आपण पाहायला गेलो त्यांचीसुद्धा केस आता पांढरे झालेले आहेत. म्हणजे आपण विचार करतो, अरे प्रत्यक्ष पाहायला जर गेलो असं का, मनामध्ये विचार येतो. परंतु आरामात जर जीवन जगायचं असेल तर आनंदी बनून जगलं पाहिजे. आपला प्रवास हा नेहमी सुखाचाच होणार आहे आणि आपल्याला प्रवास कुठे थांबवायचा नाही आहे. प्रवासामध्ये आनंद आणि समाधान असणं गरजेचं आहे. आणि गरुडासारखं जर उंच उडायचं असेल ना, तर इतर पक्ष्यांची आपल्याला साथ सोडावी लागेल. तसंच जीवनात जर उत्तम प्रकारे बघा आपल्याला नाव कमवायचं असेल तर वाईट विचार, वाईट विचारांच्या लोकांची आपल्याला साथ नक्कीच सोडावी लागेल. म्हणून बघा, आपला भाग दिलेला आहे आयुष्यभर आरामात जगण्यासाठी. ज्याप्रमाणे आपल्याला जी संगत प्राप्त झालेली आहे त्या संगतीप्रमाणे जीवन जगता आलं पाहिजे. आणि कर्म आणि नशीब भाग समर्थांनी दिलेला आहे. कर्म हे उत्तमाचे जर ठेवलेस तर कर्माचं फळ हे निश्चित प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.